सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करून आज आपण सर्वजण एका आनंददायी समारंभात इथे जमलेलो आहोत. बुलढाणा जिल्हा मराठा सेवा संघ कार्यालय ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, केवळ उद्घाटन झालेलं नाही तर सगळ्याचा सगळा संसार ज्यांनी उभा करून दिलेला आहे आणि पुढे पुन्हा येणारच आहे असे डॉक्टर तुपकर म्हणाले. तेव्हा ते केवळ तर आपले बुलढाण्याचे राहिलेले नाही, म्हणजे भले तुमचे आमदार उद्या मंत्री झाले तरी बुलढाण्याचे प्रतिनिधी तुम्ही असाल, परंतु तुम्ही संपूर्ण या राज्यासाठी आणि राज्याबाहेरच्या लोकांसाठी एक प्रेरणास्थान झालेले आहे. आपण सांगितलं तसं सांगणं सोपं आहे, सगळ्यांना आम्ही सोबत घेऊन चालतो वगैरे वगैरे, परंतु ते तुम्ही कृतीतून दाखवलेलं आहे. छोट्या मोठ्या समाजाचे घटकाचे जे काही एक अस्मितेचे प्रश्न असतात ते त्यांच्या प्रतिमेमधून, प्रतिकांमधून विष्णू पाटील आपल्याला दिसत असतात. बरोबर आहे कोठे सर? आणि काम आपण केलेलं आहे. तर असे उद्घाटक आदरणीय संजूभाऊ गायकवाड या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व मंचावरील आणि मंचासमोरील मराठा सेवा संघाशी संबंधित बंधू आणि भगिनींनो, बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच क्रांत्या झालेल्या आहेत. तशी मराठा सेवा संघाची स्थापना या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण सर्वांनी केलेली आहे. इतके वर्ष झाले जिजाऊ सृष्टी आपण उभी करतो आहोत, परंतु काही गोष्टींनी ती पुढे गेली नाही. आता म्हणणं बरं नाही की तुम्ही सिंदखेड राजाचे आमदार असते तर बरं झालं असतं, परंतु काय करता येईल त्या पद्धतीने हे सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण खूप काही केलेलं आहे. संजीव, आपल्या जिल्ह्याचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. लखुजीराजे जाधव हे केवळ सिंदखेड राजाचे किंवा जिजाऊंचे वडील नव्हते, तर त्या काळामध्ये त्यांनी केलेला पराक्रम हा आपण अजूनही कुठे लोकांच्या समोर आणण्यामध्ये खूप कमी पडलेला आहे. इतिहास आपल्याला माहिती नाही. लखुजीराजे असतील, मालोजीराजे असतील किंवा वनगोजीराजे निंबाळकर वगैरे ही सगळी त्या काळातली मंडळी त्यांनी फक्त निजामशाही उभी केली आणि सरदार काय केले अशा पद्धतीचे एक अत्यंत चुकीचं चित्र आपल्या लोकांच्या बद्दल निर्माण झालेलं आहे. लखुजीराजे जाधवराव यांची जर हत्या झाली नसती तर स्वराज्याची निर्मिती सिंदखेड राजामधून झाली असती हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्या सिंदखेड राजा आणि मालोजी राजेंचं जन्मस्थान वेरूळ, वेरूळची गडी आपल्याला सर्वांना माहिती आहे. ठिकाणी आज आपण बघितलं तर हागण झाली आहे. तर आता तुम्ही कुठे पण तुम्ही एकदा बघा गेले तर शिंदे साहेबांना एकदा सांगा की एकदा थोडंसं इकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु हेच जिजाऊ असतील, शहाजीराजे असतील, हे गुलामी खितपत पडलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या सुखासाठी तिकडे गेले, तिकडे राहिले, तिकडे त्यांचे मुलं झाले, मोठे झाले, स्वराज्य मिळालं, वारकरी सगळे आपल्या विदर्भ मराठवाड्यात झाले, ते तिकडे गेले. तर तिकडे त्या आळंदीसारख्या ठिकाणी सोन्याच्या विटा लागल्या. मालोजी राजेंची समाधी इंदापूरला 250 कोटी रुपये खर्च करून होत आहे आणि संभाजी राजेंच्या नावाने तुळापूर असेल, वढू असेल, अन्य ठिकाणी जवळपास 600-600 कोटीचे 3 प्रोजेक्ट सुरू आहेत. त्या आपल्या सिंदखेड राजामध्ये 10 कोटी सुद्धा येणं खूप अवघड आहे, 5 कोटी येणं अवघड आहे, इतकं प्रयत्न. आणि म्हणून असं गेले का, त्यामुळे तुम्ही दोघे उभे राहा. आज तिथे 55 कोटी रुपये जे आलेले आहेत महाराष्ट्र सरकारच्या वतीने, त्याच्यासाठी हे दोघं मंडळी जबाबदार आहेत. आणि अत्यंत तुमचा म्हणजे अजून उत्साह वाढवणारे कलेक्टर खूप वर्षानंतर आपल्या इकडे आलेले आहेत, डॉक्टर किरण पाटील, ते इथे नाहीत, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. अधिकारी आले तर आपण काही गोष्टी करू शकतो. आणि केवळ अधिकारी लक्षात घ्या, त्यांची किती इच्छा असली तरी जोपर्यंत लोकांची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे नसते. लोकप्रतिनिधींनी एवढंच म्हणायचं असतं, भिऊ नकोस राजा, मी तुझ्या पाठीशी आहे. तो अधिकारी इकडचा हिमालय तिकडे करून टाकतो, हा तुमचा अनुभव आहे. त्यामुळे तुमची झालेली बदनामी त्याच्यामुळे निघून गेलेली आहे. त्या सगळ्या बाबी आहे मित्रांनो. तर असं खूप आहे मराठा सेवा संघाबद्दल आता काही बोलावं अशातला काही भाग नाही. पुन्हा आपण येऊन बसूया. नवनियुक्त जिल्हा कार्यकारिणी काका साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन करतो. आणि सचिन, एकदा आपण केव्हा तरी एक दिवसभराचा एक चांगला कार्यक्रम घेऊया, चर्चा करूया. एकत्र आलो की बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकू असं मला वाटतं. नेहमी कार्यालय असो, वस्तू हे असेल, ते आपलं घर आहे. जोपर्यंत आपल्याला हक्काची कुठेतरी बसायची जागा नाही तोपर्यंत बऱ्याचशा गोष्टी करता येत नाही. आपल्याला कुटुंबाला जसं एक घर लागतं तसं कार्यालय हे एखाद्या संस्थेचं, संघटनेचं हे घर असतं. आता इथे फक्त एकच करा, सचिन आणि इथलं साहेब तुम्ही आहे तिथे एक पूर्ण वेळ चांगल्या पद्धतीचं मुलगा मुलगी किंवा जोडपंही कोणी असलं तर त्यांना शोधा की ते इथे चांगल्या पद्धतीने कसं.